ए आय अर्थात आर्टिफिशियल इंटेलिजन्स. काही दिवसांपूर्वी ए आय वापरून मधुबाला स्टाईल फोटो बनवण्याचा ट्रेंड आला होता. पण नंतर माझ्या खांद्यावर तीळ आहे हे ए आयला कसं समजलं असा प्रश्न एका मुलीने विचारला आणि ए आयबद्दल संशय निर्माण केला जाऊ लागला. त्याआधी कराडमध्ये ए आयच्या मदतीने सेक्स स्कॅन्डल झालं होतं. आता हे सगळं सांगायचं कारण म्हणजे परभणीमध्ये ए आयचाच वापर करून तरुणीवरती अत्याचार झाल्याची घटना समोर आली आहे. आरोपींनी या मुलीचा फोटो मिळवला, ए आयच्या मदतीनं त्याचं रूपांतर अश्लील फोटोमध्ये केलं आणि बदनामी करण्याची धमकी दिली. एवढं करून ते थांबले नाही, ते फोटो व्हायरल करण्याची धमकी देत या आरोपींनी तरुणीवरती अत्याचार केले. धक्कादायक गोष्ट म्हणजे जेव्हा ही तरुणी सहलीला गेली होती तेव्हा शाळेतल्या शिक्षकानेच तिचा अश्लील व्हिडिओ काढून धमकी देत तिच्यावरती अत्याचार केले. पण ए आयमुळे घडलेलं या अत्याचाराचं प्रकरण आहे काय? परभणीतल्या या मुलीसोबत नक्की काय घडलं? शिक्षकाने आणि अल्पवयीन मुलांनी ए आयचा वापर करून या तरुणीचा छळ कसा केला? पोलिसांनी या प्रकरणामध्ये कोणती कारवाई केली आहे? सगळी स्टोरी जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय बोलभिडू. परभणी जिल्ह्यातलं सेलू सेलू शहरातल्या एका खाजगी संस्थेच्या शाळेमध्ये एक सोळा वर्षांची अल्पवयीन मुलगी शिक्षण घेते. या शाळेमध्ये संतोष मलसटवाड नावाचा एक शिक्षक आहे. काही दिवसांपूर्वी या शाळेची सहल गेली होती. सहलीचं ठिकाण होतं रायगड आणि महाबळेश्वर. सेलूतली ही सोळा वर्षीय मुलगी सुद्धा या सहलीला गेली होती. पण या सहलीदरम्यान तिच्यासोबत एक विचित्र घटना घडली. सहलीला गेल्यावरती सगळे विद्यार्थी आणि विद्यार्थिनी एका ठिकाणी थांबले होते. तेव्हा या सोळा वर्षीय मुलीचा संतोष मलसटवाडने एक व्हिडिओ रेकॉर्ड केला. हा व्हिडिओ होता ही मुलगी कपडे बदलत असतानाचा. त्यानंतर ही सहल झाली. ही मुलगी इतर सर्व विद्यार्थी आणि विद्यार्थ्यांसोबत तिच्या घरी परत आली. काही दिवसानंतर संतोषने या मुलीला बोलावून घेत सहलीच्या दरम्यान तिचा काढलेला अश्लील व्हिडिओ दाखवला. आपल्या सरांनी आपल्या कपडे बदलतानाचा व्हिडिओ काढल्याचं समजल्यावरती या मुलीला सुद्धा धक्का बसला. पण हे सगळं एवढ्यावरच थांबलं नाही. संतोषने या मुलीला तिचा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल करण्याची धमकी दिली. त्यामुळं ही मुलगी घाबरली. तिच्या मनामध्ये बदनामीची भीती तयार झाली. ही मुलगी आपल्या जाळ्यात फसलीये या गोष्टीची संतोषला जाणीव झाल्यावरती त्याने दुसरा डाव टाकला. व्हिडिओ व्हायरल न करण्याच्या बदल्यात संतोषने या मुलीवरती अत्याचार केले. आपल्या शाळेतला शिक्षक आपला अश्लील व्हिडिओ काढतो आणि व्हायरल करण्याची धमकी देऊन अत्याचार करतो, ही गोष्ट या मुलीसाठी धक्कादायक होती. काही माध्यमांमधल्या बातम्यांनुसार आरोपी संतोषने या पीडित मुलीचा कपडे बदलतानाचा व्हिडिओ काढण्यासोबतच ए आयचा वापर करून तिच्या फोटोमध्ये सुद्धा बदल केले होते. पण गोष्ट इथवरच थांबली असं नाही. ही मुलगी तिच्या घराजवळच एका ठिकाणी ट्युशनला जायची. घरून ट्युशनला जायचं आणि ट्युशन झाल्यावरती घरी परत यायचं हा तिचा ठरलेला दिनक्रम. पण एक दिवस जेव्हा ही मुलगी ट्युशनला जायला निघाली तेव्हा तिला काही तरुणांनी अडवलं. या मुलीला बाजूला बोलवून या तरुणांनी तिला एक फोटो दाखवला.
हा फोटो बघून या मुलीच्या पायाखालची जमीन सरकली. या तरुणांनी ए आयचा वापर करून या मुलीचा चेहरा लावून तिचा अश्लील फोटो तयार केला होता. हाच अश्लील फोटो दाखवून या तरुणांनी या मुलीला ब्लॅकमेल करणं सुरू केलं. यातल्या एका अल्पवयीन तरुणाने माझ्यासोबत लग्न कर, नाहीतर हे फोटो मी व्हायरल करेल अशी धमकी या मुलीला दिली. हे टवाळ पोरं एवढ्यावरच थांबले नाही. हा फोटो आम्ही तुझ्या घरच्यांनाही दाखवू आणि तुझी बदनामी करू असा धमकीवजा इशाराही या पोरांनी या मुलीला दिला. त्यामुळे साहजिकच ही मुलगी घाबरली. पुढे या टवाळ पोरांनी ए आयने बनवलेले तिचे अश्लील फोटो व्हायरल करण्याची धमकी देत या मुलीला त्यांच्या एका मित्रासोबत बोलायला भाग पाडलं. बदनामीच्या भीतीने ही तरुणीसुद्धा या अनोळखी व्यक्तीसोबत बोलण्यास तयार झाली. पण गोष्टी फक्त बोलण्यापर्यंतच थांबल्या नाही. यानंतर एक दिवस या आरोपींनी या मुलीला तिच्याच घरासमोरच्या एका खोलीत भेटण्यासाठी बोलावलं. मुलगी आधीच घाबरलेली होती, त्यामुळं आरोपींनी जेव्हा तिला भेटण्यासाठी खोलीवरती बोलावलं तेव्हा ती गेली. तिथे गेल्यावर या आरोपींनी या मुलीवर अत्याचार केले. याबाबत वाच्यता केली तर फोटो व्हायरल करू असं म्हणत तिला गप्प राहण्यास सांगितलं. आधी शाळेतला शिक्षक आणि मग या टवाळखोरांनी केलेल्या अत्याचारांमुळे या मुलीला मोठा मानसिक धक्का बसला होता. पण तिने या बाबतीमध्ये घरच्यांना किंवा इतर कुणालाही काहीच सांगितलेलं नव्हतं. काही माध्यमांमधल्या बातम्यांनुसार या मुलीसोबत हा सगळा प्रकार सप्टेंबर महिन्यामध्ये घडलाय. अत्याचाराच्या घटना घडल्यावरती या मुलीच्या वागण्यामध्ये बदल झाला होता. दोन ते तीन दिवसांपूर्वी जेव्हा तिच्या घरच्यांनी तिला काय झालंय असं विचारलं तेव्हा या मुलीने आपल्यासोबत घडलेली सगळी घटना तिच्या घरच्यांना सांगितली. तेव्हा तिच्या घरच्यांना सुद्धा धक्का बसला. त्यानंतर त्यांनी लगेच जवळचं सेलू पोलीस स्टेशन गाठलं आणि या बाबतीची तक्रार पोलीस स्टेशनमध्ये दाखल केली. त्यानंतर हा सगळा प्रकार समोर आला. पीडित मुलीने दिलेल्या फिर्यादीनंतर पोलिसांनी या सगळ्या प्रकरणामध्ये सहभागी असणाऱ्या चार जणांच्या विरोधामध्ये पॉक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केला. पोलिसांनी आरोपी शिक्षक संतोष मसलटवाड, नितीन परदेशी, एक अल्पवयीन तरुण आणि इतर एक अशा चौघांवरती बी एन एसच्या कलम चौसष्ट दोन I am F पंच्याहत्तर अठ्ठ्याहत्तर तीनशे एकावन्न दोन तीन तीन पाच आणि पोक्सो कायद्याच्या कलम चार आठ नऊ एल एफ दहा बारा या अंतर्गत गुन्हा दाखल केलाय. पोलिसांनी चौघांनाही ताब्यात घेतलं असून त्यांची चौकशी सुरू आहे. शनिवारी पोलिसांनी दोन आरोपींना परभणी जिल्हा सत्र न्यायालयामध्ये हजर केलं होतं. त्यावेळी न्यायालयाने त्यांना तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. सध्या या प्रकरणामध्ये या चारही आरोपींच्या व्यतिरिक्त आणखी कोणी सहभागी होतं का याचा शोध पोलीस घेत आहे. या प्रकरणाच्या सखोल तपासासाठी एका विशेष पथकाची सुद्धा स्थापना करण्यात आली आहे. या पथकामध्ये cyber forensic team, cyber team आणि महिला अधिकाऱ्यांचा समावेश आहे. सेलूचे उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्या नेतृत्वाखाली हे पथक काम करणार आहे. आरोपींनी पीडित मुलीचा फोटो कुठून मिळवला, कोणत्या ए आयचा वापर करून त्यांनी हे फोटो तयार केले याचाही पोलीस तपास करत आहे. त्यामुळे या प्रकरणामध्ये आणखी कोणती माहिती समोर येणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण तोवर चर्चा होत राहील परभणीतल्या शाळेतल्या शिक्षकाची आणि ए आयच्या मदतीने फोटो तयार करून मुलीवरती अत्याचार करणाऱ्या नराधमांची.